उत्तर भारतात आणि दिल्लीत सध्या कडाक्याची थंडी आहे, पण अशात दिल्लीमध्ये आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागले आणि काँग्रेस आणि भाजपनं ज्या प्रमाणात केजरीवालांची कोंडी करायला सुरुवात केली आहे आणि लोकांचा केजरीवालांबाबतचा जो काही एक रोष आहे तो व्यक्त व्हायला लागलेला आहे, त्यामुळे या कडाक्याच्या थंडीतही केजरीवाल सध्या घामाघूम झालेले आपल्याला दिसत आहेत. नमस्कार, GojoScope आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उत्तर भारतात आणि दिल्लीत सध्या कडाक्याची थंडी आहे, म्हणजे डिसेंबर जानेवारी हा तिथला थंडीचा मोसम आपल्याला माहिती आहे. पण दिल्लीमध्ये जानेवारीत किंवा फेब्रुवारीत विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याचे पडघम आता वाजायला लागलेत. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार श्री केजरीवाल आणि त्यांचा आप हा पक्ष या निवडणुकांच्या निमित्ताने पुन्हा रिग्रुपिंग त्याचं जे आहे ते दिसायला लागले. परंतु केजरीवालांना पक्षात आणि पक्षाबाहेरही ज्या पद्धतीनं घेरले जाते ते मात्र फार लक्षणीय आहे. केजरीवालांचा प्रवास आपण जर लक्षात घेतला तर दिल्लीत 2012च्या सुमारास त्यांनी तत्कालीन काँग्रेस नेते आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या विरोधात मोठी आघाडी उघडली होती आणि शीला दीक्षित यांच्या घरातले हे बघा एसी किती 9 एसी आहे, त्याचं बिल कोण भरते, ते लोकांच्या पैशातून ते बिल भरावं लागते आणि असा पैसा टॅक्स दिल्लीकरांच्या कराचा असा अपव्यय काँग्रेस आणि शीला दीक्षित करतायत, इथं पासूनच त्यांनी काँग्रेसला धारेवर धरायला म्हणा किंवा टीका करायला सुरुवात केलेली होती. त्यानंतर केजरी 3दा मुख्यमंत्री झाले वगैरे आपण बघितलं आणि त्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं गेल्या काही काळामध्ये आल्यानंतर त्यांना तुरुंगातही जावं लागले. त्यांचे काही मंत्री सुद्धा, अर्धा डझन मंत्रीही त्यांचे तुरुंगात गेले आले वगैरे आपण सगळं ते बघितलेलं आहे. आणि आता केजरीवाल काही मुख्यमंत्री नाहीत, आतिशी मार्लेना त्यांनी ती जबाबदारी दिलेली आहे. मनीष सिसोदिया हे त्यांचे अतिशय जवळचे विश्वासू सहकारी तुरुंगातून दीर्घकाळानंतर बाहेर आलेले आहेत आणि दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुका आता होऊ घातल्यात. हे सगळं वातावरण पण आधी आपला मिळणारा प्रतिसाद आणि या सगळ्या नेत्यांची धडपड आणि तिथे आपण जिंकू हा आत्मविश्वास मात्र आता आपमध्ये दिसत नाही. पंजाबमधल्या आपची तोंड एका दिशेला आहेत, आपच्या नेत्यांची तोंड एका दिशेला आहेत, तिथून ते दिल्लीतल्या नेत्यांवरती शरसंधान करतातच आहेत. हरियाणात ज्या निवडणुका झाल्या तिथे आप गेला, पण तिथे त्यांना एकाही ठिकाणी विजय वगैरे सोडून द्या, त्यांना डिपॉझिटही वाचवता आलं नाही. त्यामुळे किमान दिल्लीची तरी आपली काही शेपूट आहे ते वाचवून त्यातले त्यात काही करता येते का असा प्रयत्न केजरीवाल करतायत. नवी दिल्ली हा केजरीवालांचा खरं तर मतदारसंघ, तिथून ते 3 वेळेला निवडून पण आले आणि मुख्यमंत्रीही झाले. पण या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या शीला दीक्षित या आता त्या हयात नाहीत, पण त्यांचे चिरंजीव जे आहेत संदीप दीक्षित, तर त्यांनी मी केजरींच्या विरोधात लढणार आहे अशी घोषणा आधीच करून टाकली. म्हणजे काँग्रेस तिथे काय करणार, काँग्रेस आणि आपची युती होणार का वगैरे हा विषय चर्चेतही नाही, त्यांनी घोषितच करून टाकलं. असंच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहेब सिंग वर्मा हे 1996 ते 98च्या काळात ते दिल्लीचे मुख्यमंत्री होते. तर त्यांचे चिरंजीव प्रवेश यांनी सुद्धा नवी दिल्लीतूनच केजरींना चॅलेंज म्हणजे आव्हान द्यायची घोषणा केलेली आहे. अर्थात अजून काही निवडणूक जाहीर झालेली नाही, त्यामुळे उमेदवारी अमकं तमकं हे तिथे काही असणार नाही. पण दोन माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलांनीच या पद्धतीने केजरीवालांना खुलं आव्हान दिलेलं आहे की केजरीवालांच्या विरोधात आम्ही लढणारच. प्रवेश वर्मा यांना तिकीट मिळणार का, ते निवडणुकीच्या रिंगणात येणार का, हा अर्थात भाग भाजप आणि त्यांच्या शिस्तीचा सगळा सोडला. संदीप दीक्षितांच्या बाबतीत मात्र असं काही काँग्रेस करू शकणार नाही. म्हणजे काँग्रेसला तिथं अस्तित्व दिल्लीत टिकवणं अत्यावश्यक आहे आणि मग संदीप दीक्षितांसारखा एखादा तगडा उमेदवार जर येणार असेल तर अर्थात काँग्रेस त्याला नाही म्हणणार नाही आणि त्यांना आडवं जाण्या इतकी सध्या तरी दिल्लीत म्हणजे दिल्ली काँग्रेसची क्षमता नाही. त्यामुळे साहजिकच संदीप दीक्षित हे निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतील अशी आत्ताची परिस्थिती आहे. आणि अर्थात संदीप दीक्षितांनी केजरीवालांनी केलेले सगळे जे काही घपले आहेत किंवा आपण ज्याला गैरव्यवहार म्हणू, तर ते सगळे जोर जोरात सांगायला सुरुवात केली आहे. त्यांनी पहिलाच की आमच्या सरकारी निवासस्थानात असलेल्या 9 ज्या काही एसी बाबत आरडाओरडा करणारे केजरीवाल आणि तिथे लोकांच्या पैशाचा अपव्यय झाला दिल्लीकरांच्या असं ते सांगत होते, पण त्यांनी बांधलेल्या शीश महालचं मात्र ते कुठलंही स्पष्टीकरण देत नाहीत. हा पहिलाच मुद्दा त्यांनी काढला आणि त्याच्यानंतर अर्थात त्यांचे सगळे गैरव्यवहार आणि ते नवी दिल्ली या मतदारसंघामध्ये ते रोज त्याच्याविषयी शंख करायला लागलेले आहेत.
आपनी या निवडणुकीच्या वेळेत सुद्धा काँग्रेसबरोबर काही हात मिळवणी होतीये का हा चाचपणी करून पाहिली, त्याला दिल्ली काँग्रेसने स्पष्टपणे नकार दिला. म्हणजे पुढच्या काळात असंच निर्णय राहील असं नाही. काँग्रेसचे श्रेष्ठी अर्थात श्री राहुल गांधी, प्रियांका गांधी, सोनिया गांधी किंवा त्यांचे जे कोणी सल्लागार असतील तर ते ऐनवेळेला काय करतील याच्याविषयी कुणी जगात काही सांगू शकत नाही. पण सध्या तरी परिस्थिती अशी आहे की काँग्रेस आणि आप हे एकत्र लढणार नाही आणि तसा काही प्रयत्न काँग्रेसने केला तर काँग्रेसमध्ये दुफळी नव्हे तर दिल्ली काँग्रेसमध्ये फूट पडेल अशी जवळपास आत्ता परिस्थिती आहे. आपचे अनेक म्हणजे आपनी खरं तर त्यांची एक आमचे संभाव्य उमेदवार, संभाव्य म्हणण्याच्या आमचे उमेदवार म्हणजे विद्यमान मंत्री जे सगळे आहेत, म्हणजे आता आतिशी मार्लेना त्या कालकाजीतनं उभ्या राहणार आहेत, म्हणजे त्यांना ते पक्ष तिकीट देणारच कारण ते विद्यमान मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना तिकीट मिळणारच आहे. किंवा <clears throat> अन्य त्यांचे जे काही नेते आहेत तर त्यांना सुद्धा उमेदवारी जाहीर करून टाकलेली आहे. त्यामुळे आपनी निवडणुकीची तयारी पद्धतशीरपणे सुरू केली असली तरी आत्ता एक गोष्ट दिल्लीत अशी दिसून येते आहे की पावसाळ्याच्या काळामध्ये आलेला पूर असेल किंवा त्यानंतर आणि त्याच्या आधी दिल्लीकरांची पाण्यासाठी झालेली तिरधातिरपीट असेल, हाही मुद्दा आता काँग्रेस आणि भाजपनं जोरदार लावून धरलेला आहे. भाजपनं तर एक मोहीमच आता सुरू केलेली आहे की दिल्ली सरकारकडून असलेल्या लोकांच्या अपेक्षा काय आहेत त्या तुम्ही आम्हाला आवर्जून सांगा, आणि तशी एक मोहीमच जवळपास भाजपने सुरू केलेली आहे. काँग्रेसने अशी काही मोहीम सुरू केलेली नाही. त्यांचा सध्या रोख आहे तो केजरीवाल आणि आपच्या गैरव्यवहारांवरती आहे. भाजपने एकीकडे हे सगळं म्हणजे मनीष तिवारी असतील किंवा हे सगळेच लोक की आप त्याच्या नेत्यांचे गैरव्यवहार हे सगळं लावून धरताना सुद्धा त्यांनी हा एक ड्राईव्ह सुरू केलेला आहे, लोकांच्याकडून सूचना मागवा. आणि हे सूचना मागवायला हे आवाहन केल्यानंतर एका आठवड्याच्या 1.5 लाखाच्या वर सूचना भाजप प्रदेश कार्यालयाकडे आलेल्या आहेत. म्हणजे लोकांचा प्रतिसाद हा हळूहळू भाजपला मिळतोय हे सूचन त्यातलं आपल्याला मुळात दिसतं आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट यातली सगळ्यात महत्वाची अशी आहे की आता केजरीवाल आणि त्यांचे जे काही मंत्री नेते हे दिल्लीतल्या सामान्य लोकांकडे जात आहेत, तर तिथे मात्र त्या लोकांकडून त्यांना मिळणारा प्रतिसाद जो आहे तो अतिशय वाईट आहे. मध्यंतरी आपण बघितलं असेल की 2-3 त्या स्वरूपाचे काही व्हिडिओ सुद्धा रिलीज झाले, सोशल मीडियामध्ये रिलीज झालेले होते की त्या आपच्या नेत्यांनाच लोकांनी कसं चोपले, म्हणजे ते कुठे चर्चेला गेले तर लोकांनी इतक्या त्यांना शिव्या दिल्या आणि त्यांना जवळपास पलायन करावं लागलं. अशात केजरीने एक नाटक करून बघितलेलं आहे की माझ्यावर हल्ला झाला, माझ्यावर हल्ला झाला आणि भाजप आणि केंद्र सरकार माझ्यावर हल्ला करते असा एक आरडाओरडा त्यांनी करून बघितला. परंतु दिल्ली पोलिसांनी त्या सगळ्याचं खंडन केलं. एवढंच नव्हे तर केजरी असा तमाशा करण्यात अतिशय पटाईत आहेत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नये असं संदीप दीक्षित आणि काँग्रेसनीच परस्पर जाहीर करून टाकल्यामुळे आपची बोलतीच बंद झालेली आहे. आणि या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये केजरी आणि त्यांच्या पक्षाला घेरायची रणनीती भाजपने अर्थात ती असणारच आहे, पण कुठल्या ना कुठल्या पातळीवरती या काँग्रेस आणि भाजपमध्ये काही एक समझोता आघाडी काही झालंय का? म्हणजे हे पक्ष लढणार वेगळेच आहेत यात विषयी शंका नाही, परंतु त्या पद्धतीनं म्हणजे केजरीवालांना घेरण्यासाठी म्हणून या दोन्ही पक्षात काही आघाडी झाली आहे का अशी शंका यावी असं चित्र सध्या दिल्लीत आपल्याला दिसतं आहे. ज्या पद्धतीनं हे दोन्ही पक्ष भाजप आणि काँग्रेस ज्या पद्धतीनं गिअरअप झालेले आहेत आणि लोकांचा केजरीवाल सरकारवरचा रोष व्यक्त होतो आहे, ते लक्षात घेता केजरींना या कडाक्याच्या थंडीतही घाम फुटलेला आहे. मग एक चर्चा आता अशी सुरू झालेली आहे की कदाचित या निवडणुकीत केजरीवाल स्वतः उतरणार नाहीत. आता एक मला शंका आली की असं कसं असेल, एवढा अखिल ब्रह्मांडातला एकमेव इमानदार नेता आणि त्याचा इमानदार पक्ष, तर केजरींना ही संधी असणार नाही. परंतु अडचण यातली अशी आहे की केजरींवरती अद्यापही काही आरोप आहेत आणि त्याची काही न्यायालयीन प्रकरणं सुरू आहेत. म्हणजे ते कुठे दोषी सापडले असं काही नाही आहे, परंतु ज्या इमानदारीच्या अपेक्षा ठेवून केजरी उतरलेले होते आणि त्यांनी शीला दीक्षित किंवा दिल्लीतल्या अन्य नेत्यांना सुद्धा ज्या पद्धतीनं धारेवर धरून नैतिकतेचे पाठ अगदी पढवलेले होते, आता जर केजरी या ह्याच्यात उतरले तर अर्थात काँग्रेस आणि भाजपला ती आयती संधी असणार आहे. त्यामुळे इथे केजरी मागे राहून त्यांच्या बायकोला पुढे करणार का नवी दिल्ली मतदारसंघातून, हा सुद्धा आता लोकांच्या चर्चेचा विषय झालेला आहे. दिल्लीच्या निवडणुकांसंदर्भामध्ये जाणून घेणं हे खूप रंजक यावेळेला ठरणार आहे, कारण तिथल्या एक एक मतदारसंघातला म्हणजे मतदारसंघातली लढत ही अत्यंत उत्कंठावर्धक असणार आहे. म्हणजे आतिशी मार्लेनांचं काय होणार, त्या दुर्वेशचं काय होणार, किंवा केजरींचं सुद्धा काय होणार, किंवा त्यांची बायकोचं काय होणार, हे सगळ्या लोकांच्या अगदी देशव्यापी चर्चेचे विषय हे जिव्हाळ्याचे किंवा उत्कंठेचे विषय असणार आहेत. पण तुर्तास तरी अद्याप निवडणुकीची घोषणा काही झालेली नाही. असं एक शेड्यूल प्रमाणे खरं तर ते जानेवारीत होणं आवश्यक आहे. पण एक इथे एक भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. दिल्लीमध्ये विशेषतः CBSE शाळा आणि महाविद्यालय हे मोठं जाळं आहे, देशव्यापीच आहे तसं तिथेही आहे. आणि CBSEच्या 10वी 12वीच्या परीक्षा तशा अन्य बोर्डांच्या तुलनेत लवकर असतात, त्यामुळे त्या परीक्षांच्या आधीच कदाचित ही निवडणूक घेतली जाईल असं मानलं जात आहे. परंतु तसं जर मानायचं असेल तर आत्ता तरी काही निवडणूक आयोगाकडून हालचाली होताना दिसत नाहीत. त्यामुळे या निवडणुका होणार कधी याच्याकडेही सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यामुळे त्या बाजारातल्या तुरीचं काय असेल ते असो, इथे मात्र राजकीय रण आता अगदी पेटलेला आहे आणि रोजच्या रोज त्यात नवीन नवीन गोष्टी घडून केजरीवाल आणि त्यांच्या कंपूला मात्र रोज घाम फुटताना दिसतो आहे. त्यामुळे दिल्लीची निवडणूक ही एका अर्थानं आपचं भवितव्य ठरवणारी सुद्धा असणार आहे. म्हणूनच या निवडणुकीकडे आपण थोडं गांभीर्यानं बघणं आवश्यक आहे.
मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहायला विसरू नका GojoScope. धन्यवाद.